नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
जायंटस ग्रुप ऑफ आष्टा व जायंटस सहेलीआष्टा न्याब नेत्र रुग्णालय यांच्या वतीनं स्वर्गीय काकासाहेब चितळे यांच्या पाचव्या स्मृती दिनानिमित्त आष्टा शहर आणि परिसरातील लोकांसाठी नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आलं. या शिबिराचे उद्घाटन आष्टा नगरीचे नगरसेवक सतीश माळी आणि ॲडव्होकेट अभिजित वगयांनी कुलकर्णी साहेब चितळे डेअरी भिलवडीचे माजी अध्यक्ष चौगुले साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरात मोतीबिंदू आणि इतर शस्त्रक्रिया छत्तीस रुग्णांवर मोफत करण्यात येणार आहेत. साधारण पंच्याहत्तर लोकांची डोळे तपासणी घेण्यात आली. या कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक अध्यक्ष सुनील माने यांनी केलं. या शिबिराविषयी डॉक्टर नेमिनाथ खोत यांनी गरजूंना माहिती दिली. त्यांच्यासोबत विजय यादव, रामभाऊ माळी, आरिफ बॅग इत्यादी लोकांची टीम उपस्थित होती. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित डॉक्टर सतीश बापट, समीर गायकवाड, नितीन शेठ जमर, जुगदार सर, रामनारायण उंटवाल, किरण काळोखे, सुनील सावंत, दत्तराज अवतारी, मुकुंद इंगळे, भोपाल जिनगे, महादेव माळी, सतीश झंवर आणि अनेक तपासणीसाठी आलेल्या महिला आणि पुरुष यांचे आभार डॉक्टर सतीश बापट यांनी मानले आहेत.